तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललो आहोत माहीत आहे का सायकल दुरुस्त करायला, कारण या सायकलीवर आहे ना आपल्याला खूप ब्लॉग शूट करायचा आहे. आमच्या खूप प्लॅनिंग आहे. आता पन्नू तर फिटनेस लेवलमध्ये म्हणजे नेक्स्ट लेवलवर आहे सध्या सध्या आगेकूच करतोय तो असं. तर ही सायकल घेऊन आहे ना आम्हाला याला जायचं आहे, नाही रिपेअरिंगला तर जायचं, त्याच्यानंतर दुरुस्त झाल्यानंतर माहूरला जायचं आम्हाला.
रिपेअरिंग सर्व्हिसिंग माहूर
सायकलने आम्हाला ब्लॉगिंग करायची आहे. तर सायकल ही त्या उद्देशाने आम्ही दुरुस्त करतोय. म्हणजे आधी चालवायचो, मग आता ती बंद आहे तर बंदच आहे. तुम्ही पाहू शकता अवस्था, तुम्ही पाहिलीच असणार आहे. बघा सगळं काही त्याचं खराब झालं. पण हे बघ हे कसं झालं, हे तुटते, हे बघ हे तुटलंच, हे निघालं, काढून घे,
चढलंय, नवीन लावून देतो.
लावून देत आहे ना. बघू आता खर्च भरपूर येणार आहे याला. ठीक आहे, असू दे, तिथं गेल्यावरच काढू आता. बघा इतकी अशी अवस्था झालेली आहे सायकलची, तर बराच खर्च लागणार आहे. आणि एका चांगल्या ठिकाणी जाऊ आपण, म्हणजे तिथं आपल्याला बसता येईल. ठीक आहे, आता पुढे काय काय होतं ते तुम्ही नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि कॉमेंट करायला विसरत नका जाऊ. ठीक आहे, चला तर. हां, लॉक आहे ना त्याला, लॉक जुना आहे, पण आता याचं मला हे आठवते की नाही की आपण 2543 आहे असं मला माहिती आहे. आता बघू पासवर्ड. अरे भाई कर पण याला 2543 25 कर. हे इथून ना, तर हां हे इथं, हे बघ, हे इथं, हे इकडे घे असं.
कुठपर्यंत यायला?
हां 2543, हे पण चेंज करून टाकू आपण. निघते का बघ. अरे यार आता अवघड आहे भाई. नाही नाही तसं नाही निघत ते, थांब थांब थांब. ए निघालं ना 2543.
नाही.
मग बघ आठवलं मला, बरं झालं तेवढं आठवलं तरी पण, नाही तर अवघड काम होतं.
हो,
चला पण आपण पायी पायीच जायचं इतक्या दूर,
काय करा, गाडी घ्यायची का?
गाडी घ्यायची असं पकडून नेता येईल त्याला साईडला. बघू थांब, टायर वगैरे आहेत का व्यवस्थित रे? नाही ना, गेले ना टायर पण.
टायर पण गेले, चेंज करायला लागेल.
हा हो. तर मित्रांनो पन्नूने आणलेली आहे गाडी, गरम आहे ना, मग आधी त्याच्यावर पाणी टाकावं लागते बाई.
काय गरम आहे.
आपल्या इकडं उन्हाचं प्रमाण खूप आहे. तर मित्रांनो आपला प्रवास झालेला आहे सुरू. ते बघा, असं तर तुम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न केलेच असणार, हो की नाही पन्नू?
हो,
हळूहळू घे पन्नू, सायकल अशी हलायला लागली कारण तिचे चक्के वगैरे. आणि बऱ्याच दिवसानंतर ती बाहेर निघाली, तिला जग पाहायला मिळणार आहे आज, पुसद शहर पाहायला मिळेल तिला, कसं आहे काय सुरू ते. आणि एकदम आता चेंज करून आणू आपण सायकल, एकदम नवीन व्हायला पाहिजे.
कुठं नाही
अबे
न्यायची कुठं?
इकडे इकडे.
इकडे.
हा, बाउन्स झाली सायकल पण गड्डे वगैरे बघ, साईडचा जजमेंट घेऊन चालव जरा. चला. हो हो. बघा, हे आहे आमच्या पुसद शहरातील बाळासाहेब मुखरे चौक. आता आलोत आपण वसंतरावजी नाईक चौक, पुसद. लोक असे पाहतायत भाई आमच्याकडे की कोणत्या खंडर मधून काढली सायकल. <laughs> इसवी सन पूर्व 340 तेव्हाची सायकल असल्यासारखं फार गावात घेऊन आलो भाई आम्ही.
गाडी आहे म्हणून चांगलं.
हो. तर मित्रांनो, या दुकानावरून आता परत जात आहोत, कारण यांच्या दुसऱ्या ब्रांच मध्ये जायचं आहे. हे बघा, हा येतोय आपल्यासोबत. चल.
याची ट्यूब वगैरे चेक करावं लागते.
हो, करा ना, सगळंच चेक करा.
हो. दोन्ही गिअर केबल टाका लागते, सर्व्हिसिंग आणि दोन ट्यूब पकडून चला.
अच्छा, दोन ट्यूब. टायर आहे का व्यवस्थित?
टायर चालून जातात भाऊ ते. हो हो हो.
चालतात ना टायर? ठीक आहे, टायर नंतर बदलवता येईल.
हो, कारण एवढा खर्च मला एकदम नाही का लय वाढते खर्च ते.
हो चालते, जास्त झेपावणार नाही खर्च.
हा, म्हणून म्हणाले <laughs> एक शीट टाकून देऊ, दोन ट्यूब टाकू.
हो, ते हाताचं वगैरे, हा ग्रीप वगैरे चालेल चालेल.
हा, सर्व्हिसिंग, ग्रीप आणि गिअरचे औषध लावलं टाक.
तर मित्रांनो, हे बघा, काम सुरू झालेलं आहे. तुमचं नाव काय दादा?
दत्ता चंद्रवंशी.
दत्ता चंद्रवंशी. हो, तुम्ही तिकडे होते ना तेव्हा एकदा तुमच्याच कडून केली होती हे रिपेअर, पण त्याच्यानंतर मग बंदच झालं ते.
असं आहे का? अच्छा. हे साफ करून भेटी सर मग.
आता आपण आलो सायकल स्टोरवर. वैष्णवी हो ना? वैष्णवी नाव. तर आमच्या पुसद शहरात म्हणजे एकदा यांच्याकडनं करून नेली होती मी सायकल सर्व्हिसिंग, पण त्याच्यानंतर मग मीच बाहेर गावी गेलो होतो शिकायला, तर ते तशीच राहिली सायकल, तर आता पण तशीच असं. तर त्याच्यामुळे तर आता सायकलचं काम ते करून देतील आपल्याला. आणि या सायकलनं आम्हाला आहे ना ब्लॉगिंग करायचं माहित आहे का, म्हणजे फिरायला जायचं लांब असं कुठं, हां सायकलिंग वगैरे करता येईल, कुठे जाता येईल, तेवढंच फिटनेसही राहते.
असं आहे का? सायकलिंग करायची आहे? नाही नाही, बरोबर.
पेट्रोलचं टेन्शन नाही, पेट्रोल खूप महाग झालं आजकाल.
नाही, बरोबर.
ते 100 रुपयाचं पेट्रोल लिटर भर येत नाही तर काय, त्याच्यापेक्षा 100 रुपये पोटा पाण्याला काम येते.
नाही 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 नाही, ते टाकून देते.
पन्नू आणि मी जाणार. आपण पहिली टूर कुठली काढायची? माहूरची काढू, माहूरला जाऊ सरळ आणि मुक्कामी थांबू माहूरला. 45 किलोमीटर आहे माहूर देवस्थान आमच्या पुसद शहरापासनं, आणि खूप लोक येतात तिथं, प्रचंड लोक येतात. आणि पूर्ण ब्लॉग बनवू आपण तिकडे, ठीक आहे. तर असंही आता काम सुरू आहे, बघू आपण काय काय लागतं त्याला.
पूर्ण. हा, तसं नाही, तसं नाही. बघा बघ्या, कवाय नाही काय अशी पोझिशन घ्यायची तर पूर्ण असं दाबून पुसायचं मग त्याला. ठीक आहे.
त्याची ट्रेनिंग सुरू आहे ना, नवीन नवीन आहेत.
नवीन आहे कारण चल घे, बरोबर साफ कर. नवीन असलं की दिमाग जास्ती खाते, कारण काय करते ते मालकाच्या हातात देऊन टाकते कपडा आणि स्वतः मग घरी करून उभा राहते.
हा, <laughs> मालकाला जास्त काम करावं लागतं त्याच्यासोबत.
हा. हा, ते बरोबर झाडून काढ, मालक कसा काढते ते काढा लावते, समजतच नाही त्याला.
नाही बरं आहे ना, शिकल्यावर मग त्यालाही टेन्शन नाही. हो हो हो
जेव्हा करल तेव्हा शिकल ना ते.
हो. काय नाव आहे तुझं रे?
रामकृष्ण गोरे.
रामकृष्ण गोरे.
गोरे. गोरे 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 हो.
अच्छा, हा गोरे ना, मग मी गोरेच म्हटलो की. काय तू <laughs> कुठे राहतो तू?
चिकनी.
चिखलीला, चिखली कॅम्पला?
थोडी चिकनी.
चिकनी, चिकनी गावात.
चिकनी, चिकनी, अच्छा हुडीकडे.
हा, ओडी साईडला.
अच्छा, मला वाटलं चिखली का, आपलं हे चिखली आहे ना तिकडं.
नाही नाही.
मग अपडाऊन करतात हे नाही?
हो हो.
दोघंही बाहेर गावचेच आहेत का?
हा, दोघे भाऊ आहेत, दोघे भाई.
अच्छा, भाऊ, सख्खे भाऊ आहेत की काय?
हा, सख्खे आहे. याला याला नाही काहीच करायचं, याला जंगलं तितकं राहू द्यायचं.
पन्नूने एकदम जबरदस्त बॉडी बनवलेली आहे. दाखव तुझ्या मसल, दाखव जरा.
जाऊ दे रे, नजर लागेल.
दाखव ना, फोर आर्म दाखव. हे बघा, जबरदस्त फोर आर्म. कंटिन्यू जिम सुरू आहे पन्नूची. आणि पन्नू सोबतच जायचं आहे आपल्याला. पन्नू सोबत राहिलं तर बॉडी तरी फिटनेस तरी मेंटेन होईल माझं. हा हे बघा, पूर्ण कचरा काढतायत त्याच्यातला, रिंग मधला. आता काय गिअरचं काम का?
हा घे.
गिअरचं काम जरा किचकट राहत असेल ना?
हा.
हो.
ते काय नंतर हे पहिले का ते
ऑइल घे आता.
काय
पहिले का ते व्हिडिओ म्हणून टाकते, ते याच्यामध्ये टाकतात मग याच्यामध्ये आहे की नाही?
ऑइल घे.
काय काय
सखाराम, ऑइल घे.
काय
कळालं नाही मला.
हे पहिले काढतात व्हिडिओ.
आता सांगल तर संध्याकाळी.
आता सांगेल तर संध्याकाळी कळलं असं आहे का?
हम्म.
हो, काय बोलला तू परत सांग.
आता पहिले कॅम्प पहिले याच्यामध्ये काढते, मग टाकते याच्यामध्ये. काय?
बरोबर, एडिट करायला असं. हा, तसं म्हणतोय ना तू, बरोबर. त्याच्यानंतर मग व्हिडिओ अपलोड होईल, मग तू पाहशील, मग त्यामध्ये तू स्वतःला पाहशील,
हा.
हम्म.
हो की नाही, की तू असा असा म्हटला होता की हे आधी व्हिडिओ काढेल आणि नंतर एडिट करेल असं सगळं, हो की नाही?
हम्म.
तुझी गोष्ट सत्य ठरणार.
पहिले काढते व्हिडिओ, मग करते ते कॅमेरामध्ये करतात मग, आहे की नाही?
हा बरोबर.
हे
तुझं नाव काय?
मनीष.
मनीष. अच्छा, आता शिकला का मनीष तू काम?
हो.
किती शिकला? थोडंफार की आणखी बाकीच आहे ट्रेन व्हायचं?
हो.
थोडंफार शिकला असशील ना? किती दिवस झाले तुला?
15 दिवस झाले. हो.
15 दिवस.
हम्म.
15 दिवसापासूनच आहे. मला वाटलं असेल एखाद महिना.
हम्म.
एका महिन्यात होऊन जाता ट्रेन नाही?
नाही, कमीत कमी 6 महिने लागतात परफेक्ट व्हायला.
अच्छा, एकदम परफेक्ट व्हायला ना.
हम्म.
तर या दादांचं जे शिक्षण आहे ना, म्हणजे यांना मी आता विचारत होतो यांचं शिक्षण किती झालं. तुझं किती झालं? 10वी. याचं 10वी झालेलं आहे. आणि याचे काहीच नाही, तू पहिल्या वर्गात पण नाही गेला, काय गोष्ट करतो. हा पहिलीत पण नाही गेला, पण अंडर एस्टिमेट करता येत नाही, कारण त्यांचे जे मालक आहे ते 5वी पर्यंत शिकले हो ना.
हो.
कुठे शिकले तुम्ही 5वी पर्यंत?
लौकिक विद्यालय.
लोक इथे या लोकीतला.
हा.
अच्छा, 5वी पर्यंत शिकले आणि त्यांचे इच्छा बिझनेस करायची होती फक्त. तर आज बिझनेसमध्ये तुम्हाला पण चांगली <laughs> म्हणजे कमाई तर चांगलीच आहे, ते तर आम्हाला दिसतच आहे.
हा.
समजा इकडे दुकान तिकडे दुकान, दुकान विकत घेतली त्यांनी.
हो.
नोकरीवाल्याला म्हणजे तुम्ही मागे पाडू शकता असं.
हम्म.
तरी कोणती एखाद्या पोस्टवाल्याला, कोणत्या एखाद्या पोस्टवाल्याच्या सॅलरीची बरोबरी करता तुम्ही?
करू शकतो आरामशीर.
कोणती एखादी सांगा ना पोस्ट.
शिक्षक.
शिक्षक.
हम्म.
<laughs> पहा, शिक्षक, आम्ही शिक्षक व्हायची तयारी करत आहोत. तर असा विषय आहे. ते शिक्षकाच्या म्हणजे सॅलरीला ते बरोबरी करतात असं मंथली. असं इतकं भारी काम आहे बिझनेसचं. तेवढं पण इंटरेस्ट पण पाहिजे, तेवढं मेहनत पण आहे. असं काय एवढं सोपं नाही आहे असं म्हणून वाटते तेवढं सोपं नाही आहे, अवघड पण आहे.
पाहिजे पाहिजे. हा.
कधी कधी असं कोरोना काळ हे ते आला तर मग तर अवघड होते, ऍडजस्ट करावं लागते तेवढं, ते सामोरं जाण्याची तेवढी ताकद पाहिजे.
ऍडजस्ट करून घ्यावं लागतं. हो. सहन ठेवायची ताकद ठेवावं लागते.
हा, सगळ्या तयारी ठेवावं लागतात सीझन वाईज.
हम्म. आता नुकसान आणि फायदा तिन्ही गोष्टी पाहिजे.
हा, तिन्ही गोष्टी पण बिझनेसमॅनकडे असतात या सगळ्या गोष्टी. मेंटल हेल्थ खूप स्ट्रॉंग असते त्या.
हम्म. आता बरेच जण कोरोनाच्या टायमाला हे झालेले आहेत.
बरं आहे. हो, बरेच जण कोरोनाच्या याच्यात म्हणजे खचले पूर्ण, असं मुंबई पुणेला गेलेत पळून.
हा, मुंबई पुणे. हा. चांगले चांगले सुशिक्षित असताना रोडनं वापस आलेले आहेत.
हो हो, बरोबर.
आणि बिझनेसवाले आज बी त्याच पोझिशनला आहेत.
हो,
बिझनेसवाले आणखीन काहीच झालेलं नाही आहे.
बरोबर. ते पायी पायी आलेत पुण्यावर.
उलट बिझनेस मधले लोक उलटे ज्या टायमाला कोरोना आला त्यांच्याजवळ जे कचरा पण होता तेही विकल्या गेला बिझनेसवाल्यांचा.
हो हो, बरोबर. हो,
आणि नोकरीवाल्यांचे जे 70,000, 30,000, 40,000 वाले जे होते ते कंपनीला जिथे समजा 100 कारागीर होते, 100 कारागिरामधून जवळजवळ 90 कारागीर त्यांना काढायचं काम पडलं.
म्हणजे हो हो हो, काढायचं काम पडलं, कारण त्यांना पेमेंट द्यायला हेच नव्हतं, पैसाच नव्हता, कंपनीच घाट्यात चालतात.
ताकदच नव्हती ना. हा. हा.
असं आहे बाई, अवघड काम आहे. मी जेव्हा घेतली होती ना तेव्हा नवीन नवीन शॉप लागला होता तिकडे बघा, आपल्या याच्याजवळ, हो ते सरकारी दवाखान्याच्या जवळ.
ती लोकांनी. हो. हो, ते बरोबर. आत्रामच्या इथं. आत्रामचं होतं, आत्रामचं. हा.
हा हा, अमरावतीवाल्यांचं.
अमरावतीवाल्यांचं होतं. हा.
तेव्हा मी सायकल घेतली होती, त्यांनी सांगितलं.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर मी बऱ्याच लोकांना विचारले, म्हटलं कशी आहे सायकल, तर ते पण म्हणायचे खूप जबरदस्त आहे आणि निघाली पण जबरदस्त, चांगली, ते टिकाऊ आहे.
हो. नाही ना, स्नेह म्हणजे चांगली. हो. कसं आहे, नाही, हे ब्रँडेड आहे.
ते कसं मी वापरली नसल्यामुळं थोडा.
हो ना. नाही, आता तुम्ही किती रफ वापर करा आणि कितीही बोगस कंडिशन मध्ये पडून राहू द्या, हिला मेंटेनन्स कमी राहणार.
हो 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 कमी आहे ना.
हा, आणि चायना मेड सायकलला तुम्ही कितीही जपून वापरा, ही मेंटेन देणार.
अच्छा, ही मेड इन कशा, ही कुठली आहे?
शी इटालिया.
इटाली.
हा,
अच्छा, बरोबर.
माझी जर्मनी.
हा ब्रँड सगळ्यात बेस्ट.
हो ना.
स्नेल, ट्रिंक्स. आता याच्यावर तरी नाही, ट्रिंक्स कंपनीवर सरळ इथं लिहूनच येते ते इटालिया म्हणून, मेड इन इटालिया.
हा हा अच्छा, ह्याला जितकं माहित आहे तितकं तुला माहित आहे का?
एकदा ब्रेक चालू दोन्ही डिस्क मशीन आता गेल्या.
तू हुशार आहे का ते हुशार आहे?
हा,
तू हुशार आहे का? आधी बोर्ड दाखवू लागला तू त्याच्याकडे.
कॉल करतो तुम्हाला.
ते तू मोठा भाऊ आहे ना ते तुझा,
हो.
कॉल केल्याशिवाय येऊ नका.
मग त्याला जास्त कळत असेल ना,
हो.
डिस्क मशीन मला कळत नाही काय काय ना, 10 मिनिटात डिस्क मशीन मला माहित आहे, पहिले पूर्ण प्रॉब्लेम
मग ते हुशार की तू हुशार? पण शिकला तू जास्त आहे की नाही, त्याच्यानुसार तू हुशार आहे. बरोबर. भांडण होते का तुमची? कामावर मरणाचे भांडण करत असाल तुम्ही?
ते जर झाले मी तुम्हाला कॉल करतो.
नाही करत? बरं, भांडण मारामाऱ्या झाल्या तर कोण जिंकणार?
गाडीमध्ये
हो रे?
हे जिकल
हो, हेच जिंक. <laughs> तुला असं बॉडी तेवढी आहे त्याची.
बॉडी कडून.
जिमला जातो का तू? बरं आहे, पण तुम्हाला तुम्हाला अच्छा.
मी काय म्हणून या असंच ठेवलं, जाऊ दे म्हणलं.
आणखी काय राहिलं आता आपलं बसवायचं? किती झालं बिल?
हा, ठीक आहे.
माहित नाही, मालकाला माहित.
तर मित्रांनो, सायकल आपली एकदम नवीन टकाटक झालेली आहे. पुढे घे ना असं बघू. हे बघा की नाही, हे असं हे ढिलच राहणार की काय?
हो हो हो, खाली वरी होत असते ते.
हो ना. अच्छा
हा, खाली नाही करा त्याला पावसाळ्यात, त्याला जितकं वरी होईल तितकं वरी ठेवायचं त्याला.
अच्छा, जितक्या वरती राहतील तेवढंच बरं असेल ना.
हा हा, त्याच्यामुळे तुम्हाला पाणी नाही.
चालेल, छान काम करून दिलं तुम्ही, धन्यवाद.
धन्यवाद.
आहे की नाही? उद्या तुम्ही ब्लॉगला याला तुला पाहायचं ना, तू येणार ते ब्लॉगला दिसणार तू.
काय नाही काय.
आता तू व्हिडिओ दिसणार ना आता युट्यूबला.
अरे आला ना तू आता.
आता आलाच ना, आता काय राहिलं, फेमस झाला आता तू. तुझं नाव सांग एकदा परत.
रामकृष्ण बोल.
रामकृष्ण गोरे, राहणार चिकनी हुडीकडचा.
चिकनी.
ठीक आहे, रामकृष्णला भेटा तुम्ही कधी, छान छान काम करतो तो. म्हणजे यांचं डोकं नेहमी खात राहत होतो, आम्हाला तेवढं लक्षात आलं, शिकेल आता तो लवकर. ठीक आहे, तर आता जाऊ आपण याने घरी. ओके. अरे वा. तर मित्रांनो, सायकल एक नंबर दुरुस्त झालेली आहे. पन्नू आणि मी त्याची ट्रायल घेतोय, एक नंबर झाली. बघ आता तुला कसं वाटतं. ठीक आहे, कशी वाटत आहे?
तर मित्रांनो, आता आलोत आपण घरी. हे बघा, सायकल पाहायला किती गर्दी झालेली आहे. अबे गाडी बघ, सायकल बघ ना, नवीन बनवली ना आपली.
बसून चालू.
नाही को चालवू नको तू, तुला चालवण्यासाठी नाही आहे ती. नाही बसता येत तुला याच्यावर, तू मोठा झाल्यावर.
मला इथे बसा, मी तू इथे बस.
हे, मी इथे असेल, ती इथे नको, आता नको, नंतर. ठीक आहे, नंतर बनव.
दे.
फोटो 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 काढू आपण इकडे सायकल सोबत तुझा. ठीक आहे, तर आजचा असा हा आपला ब्लॉग.
ओढ ओढ ना, ओढ ना.
लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. ओके.